नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांसाठी भारतीय जनता पक्षाने रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. पक्षाच्या महाविजेता अभियानाची सुरुवात उद्या शिर्डीत होणार आहे. या पार्श्वभूमीवर भाजपाने सर्व जिल्हाध्यक्ष, आमदार, मंत्री आणि इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होणार असून यामध्ये निवडणुकांसाठी महत्त्वाचे निर्णय घेतले जातील. भाजपाने या मोहिमेचा उद्देश स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वर्चस्व मिळवून राज्याच्या विकासाला चालना देणे असा ठरवला आहे. प्रत्येक जिल्हा आणि प्रभाग पातळीवर रणनीती तयार करून मतदारांशी थेट संवाद साधण्यावर या अभियानात भर दिला जाणार आहे. बैठकीत भाजपा प्रदेशाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष तसेच इतर वरिष्ठ नेते उपस्थित राहतील. या बैठकीद्वारे निवडणुकांसाठी आवश्यक कार्यपद्धती, प्रचार मोहिमेची दिशा आणि कामाचे नियोजन यावर चर्चा होईल. जिल्हा पातळीवरील पदाधिकाऱ्यांना विशिष्ट जबाबदाऱ्या सोपवून त्यांच्या कार्यक्षमता वाढवण्यासाठीवरही भर दिला जाईल. महाविजेता अभियानाद्वारा भाजपाला राज्यातील मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. यामध्ये विकास कामे, सरकारच्या योजना तसेच पक्षाचा मतदारांशी असलेला थेट संवाद अधोरेखित केला जाणार आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुकांमधील विजय भाजपासाठी केवळ सत्ता स्थापन करायचे नव्हे, तर राज्याच्या विकासासाठी महत्त्वाचे ठरणार आहे. त्यामुळे आगामी काळात भाजपाच्या मोहिमेची व्याप्ती अधिक वाढली जाईल अशी शक्यता आहे. भाजपाने राज्यात प्रभावीपणे आपली भूमिका बजावली असून स्थानिक स्वराज्य निवडणुकांद्वारे या यशाला अधिक बळकटी देण्याचा पक्षाचा मानस आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.